सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार आहात? कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
Hatkanangale नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये आपण आलेलो आहोत, जो प्रभाग हातकणंगले नगरपंचायतीपासून जवळपास एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे. अ, ज्या प्रभागामध्ये अ, ग्रामीण रुग्णालय आहे, अ, मुलांचं शासकीय वसतिगृह आहे, मुलींचं शासकीय वसतिगृह आहे. पण एवढं सगळं असताना देखील हा प्रभाग थोडासा अ, समस्यांनी घेरलेला आहे असं खरं तर जाणवतंय. याच प्रभागातल्या काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांना त्या समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि त्यांच्याच तोंडून आपण अ, ते- नेमक्या त्या समस्या काय आहेत, कारण मागच्या पाच वर्षामध्ये त्यांच्या समस्या खरं तर सुटलेल्या नाहीत. रस्ता असेल, आरोग्य असेल, लाईट असेल, बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतंय आणि अ, त्यांचा रोष आहे अगदी प्रशासनावरती असेल किंवा इथ- इथं जे लोकप्रतिनिधी म्हणून होते प्रभाग क्रमांक तीन मध्ये त्यांच्यावरती खऱ्या अर्थानं त्यांचा रोष असल्याचं अ, त्या ठिकाणी दिसतंय. मग हा रोष का आहे, प्रशासनावरती नेमका रोष का आहे, हे आपण त्या महिलांच्याकडनं त्या ठिकाणी जाणून घेऊया. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांनाच नेमके विचारूया. मावशी, प्रभाग क्रमांक तीन मध्ये नेमक्या काय समस्या आहेत, तुम्हाला काय समस्यांना सामोरं जावं लागतंय?
आमच्या रस्ते नाही आमच्या याला गटारी एक स एक लाईनला गटारी केली आहे, एक लाईनला गटार केलेलं नाही.
हम्म.
एक लाईनला गटार केली ते पण तुटून गेल्या, ते पण महिने वर्षाच्या आत वर्षाच्या आत गटार झाली पण आणि तुटली पण.
हम्म.
अशी मध्ये मध्ये टेम्पो सुटकान अडकलेत, त्याच्यामुळे लोकांना जायला पण त्रास झाला.
हम्म.
मुलात म्हणजे जे अंगणवाडी आहे तिथं सुटकान अशी खालच्या ह्याच्यात अंगणवाडी झाल्या, त्या मुलांनी आत बसता सुटकान येत नाही.
हम्म.
असं सुटकान हे झालं सर.
ही ही समस्या घेऊन तुम्ही कधी नगर नगरपंचायतमध्ये गेला होता, इथल्या लोकप्रतिनिधीकडे, प्रशासनाकडे गेला होता?
भरपूर वेळा गेलेत, भरपूर गे भरपूर वेळा गेल्यात सगळेजण.
काय उत्तर मिळालं तुम्हाला?
नाही, असंच काय येत्यात म्हटले, ते सगळं हे करतो म्हटल्यात. बरं, अंगणवाडीच्या जे समोर जे कचरा म्हणजे जे तणकट येत आहे ते सुतकान काढायला नगरपंचायती म्हणजे नगरपालिकेची लोक आली नाही. भरपूर वेळा आम्ही व्हिडिओ करून करून आम्ही दाखवलेला आहे.
म्हणजे वारंवार संपर्क करून सुद्धा इथल्या इथले जे लोकप्रतिनिधी होते त्यांच्याकडे तुम्ही कधी तक्रारी मांडल्या?
हा, संपर्क केलेला आहे, संपर्क केलेला आहे, सगळीकडे संपर्क केलेला होता. आम्ही मोबाईलवरनं सगळं व्हायरल करून पाठवलं होतं ते.
मावशी, रस्त्याची देखील इथं समस्या बऱ्यापैकी आहे. अं, रस्ते नाही आहेत, गटरीची समस्या मावशीने सांगितली, पण रस्त्याच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
रस्त्याचं पण काय नाही.
रस्त्याच्या बाबतीमध्ये म्हटलं तर म्हणजे भरपूर पाऊस पडल्यानंतर चिखलातून यायला लागते, चिखलातून इकडे यायला लागते, परत जागा नसतो यायला. परत दुसरी गोष्ट, चिखल पाऊस पडू दे, किती पण पडला केला म्हणजे चिखल भरपूर असतोय, परत पाण्याची पाण्याची म्हटलं पाण्याची काय चार दिवसानं पाच दिवसानं पाणी. गेल्या वेळेला निवडणुकीला राहिले, त्यांनी काय केलं म्हणजे वर्ष पाच वर्षात काय केलं त्यांनी?
बर.
हां, काय केलेलं नाही त्यांनी. नुसता घ्यायचं घरात बसायचं, दुसरं काय काम केलेलं नाही त्यांनी. हां
आता जे तुमच्याकडे आता नगरपंचायतचे इलेक्शन काही दिवसांवरती आहे, आता प्रभाग तीन मध्ये काही इच्छुक लोक आहेत, ते तुमच्याकडे मतदान मागायला येतील, त्यावेळी तुम्ही काय सांगाल त्यांना?
हां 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 आम्ही नाही, आम्ही सांगणार आमच्या म्हणजे आम्ही आम्ही कुणाला वाटतं आम्ही त्यांना देणार. आम्ही त्यांचं त्यांना सगळ्यांचं नाव नाही घेणार. आम्हाला कोणाला वाटतं कोण काम करणार आहे आमच्या ह्याच्यात, आता आम्ही त्यांनाच त्यांच्याकडे बघणार, आम्ही दुसऱ्याकडे नाही बघणार.
आमची मुलं बाळं कुठं व्यवस्थित
आमचं कोण काम करेल
बरोबर आहे?
रस्त्यानं
त्याला देणार आम्ही.
दुसरीकडे आम्ही का बघू?
आमचं काय विषय, त्यांच्या ती घरं भरशेत बघणं माणसात जा.
हां, आता आम्ही आता आमची ही मुलगी आहे, ही आता आमची मुलगी आहे. आम्ही आमच्या आम्हाला कुणाला काय वाटतं आमचं काय काम करणार काय नाही, आम्ही त्यांच्याकडे बघणार, दुसरीकडे आम्ही बघू शकत नाही.
अ, स्वच्छता एकंदरीत प्रभागाची बघितली तर इकडं अ, जो काही स्वच्छतेचं स्वच्छता कशी आहे इथली?
पूर्ण
कुठं स्वच्छ आहे? घाण
स्वच्छता नाही, काय नाही.
स्वच्छताच नाही.
मोठा झाल्या
बर,
गटारगाडी गटारगाडी चार दिवसानं
गटार आलं तिथं गटार पडायची पाळी आली.
एक
मागं रोड नाही, काय नाही, काय उपयोग आहे?
कुठला विभाग, कुठला तुमचा?
हेच की आमचं ते सांगा.
अहो, तिथं जायला वाट नाही.
वाट नाही.
पलीकडचे जे लोकप्रतिनिधी
वाट नाही. तुम्ही दोन मिनिटं रस्त्यावर जाऊन
केतन कांबळे.
आहेत केतन
हां.
बघून या.
कांबळे, त्यांनी स्वतःच्या खर्चातून तिथं म, अंगणवाडीच्या समोर हे आणून टाकले आहे त्यांनी. म्हणजे अक्षरशः ही लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यांचा
आमचा नगरसेवक राहिला
हां.
इकडं काही हे नसताना त्यांनी स्वतः आपल्या ह्याच्यातून निधीतून आणून टाकतात, म्हणजे हे एक लाजीरवाणी गोष्ट आहे.
साईडला. मत मागायला तेवढे येतात हक्कानं, काम करायला येतात. फोर व्हीलर गाडी सुद्धा जात नाही.
इथल्या प्रतिनिधींना आम्ही वारंवार सांगितलं की जायला शेड आम्हाला वाट नाही आहे. आता तिथं अक्षर खड्डा पडलाय, तिथून तर फोर व्हीलर जाऊ शकत नाही आणि टू व्हीलरही जाऊ शकत नाही.
बरं.
पण हे त्यांनी काम लोक कुठून जाणार?
संध्याकाळचं ह्या लाईनला यायचं झालं.
बा- हा शनिवारचा बाजार आहे.
सर गेल्या वेळेला पाच वर्षांना पहिला आल्यानंतर ते पाच वर्षांनाच परत येतात घराकडे.
हं.
कशाला मतदान मागायसाठी?
कोण नाही, कोण नाही, हो, येतच नाही कोण.
ते दुसऱ्या कामासाठी कुठले येत नाहीत त्यांनी.
याचा जाब विचारला का कधी तुम्ही त्यांना?
विचारलो की आम्ही विचारलो, शंभर वेळा विचारलो त्यांना.
काय उत्तर मिळालं?
त्यांनी गटार आता गटार केलेली गटार मुजवून गेली, गटार केलेली मुजवली त्यांनी.
वरती सांगितले आम्ही, हेच नाही
हं सांगितलं आम्ही, सांगितलं.
एक एक महत्वाचा महत्वाचा मुद्दा आहे, इथं रेल्वे रुळाजवळ जो रस्ता होता अगोदर,
होय होय.
हा होता, हा
म्हणजे आ- अगदी गावापासून जवळ होता, तुम्हाला सुद्धा येण्या जाण्यायोग्य होता, पण अ, त्याच्याबद्दल कधी तुम्ही नगरपंचायतकडे तक्रार केली का किंवा
ते बंद केलं, आता फिरून जायला लागते आम्हाला.
बरेच वेळा
प्रशासनाकडे तक्रार?
सांगितलं की वरनं फुल फुलाचं वरनं असं काम होणार आहे,
तक्रार केल्या, बरेच वेळा तक्रार.
हं.
रस्ता होणार आहे असं सांगतात आणि रिकामं बसतात त्यांनी.
चालू आहे काम त्याच्यामध्ये आहे.
पण अजून काही झालेलं नाही.
नाही झालेलं अजून.
नाही झालं.
मग त्याबद्दल तुमच्या लोकप्रतिनिधी किंवा इथले जे काही आमदार खासदार आहेत त्यांच्याकडे गेले नाही तुम्ही?
कोण कोण काय काम करत नाही तो त्यांनी काय काम कर काम आलं की नाही तेवढंच काम करतात आणि रिकाम होतात, ते काम करत नाहीत ते.
खासदार
काय ते हसायचं नाही त्याच्या समजते. आणि बघा इकडचा रोड होईना झालाय ह्यो, तिथं पडले बघा मी दोन तीन तरी आलेलं नाही.
कामच करत
आता इथं आमच्या इथं स्वामी सर पा राहिले निवडणुकीला, आम्ही सगळी मतं म्हणजे आमच्या घराकडे येऊन त्यांना सगळे आम्ही समज म्हणजे काय झालं की त्यांना फोन करायचं, काय पण होऊ दे त्यांना अजून पण त्यांना फोन करतोय आम्ही.
हां. फोन करायचा.
हा झालं येतंय, झालं विषय झाला झालं.
पाणी नाही, पाणी चालायचं नाही.
पाणी आठ आठ दिवस येत नाही म्हणाला, आठ आठ दिवस येत नाही ना, टायमिंग नाही कुठल्याही पाण्याचं कधीही आमच्या.
इथे एखादा ब- बोर वगैरे काय नाही?
नाही नाही अजिबात
नाही नाही,
बोर आहे, वैयक्तिक बोर
नाही.
मंजूर करतो म्हणे.
आहे, पण
एक टाकी बी नाही.
घरटी बोर आहे.
एप्रिल मे मध्ये जरा उन्हाळा चालू झाला की बोरचं सगळं पाणी जाते.
नाही नाही, नगरपंचायतनं बांधलेलं
नाही नाही
काही नाही, एकही बोर
एखादा बोर,
सरकारी बोर नाही तिथं.
नाही आमच्या, वैयक्तिकच
सरकारी बोर?
नाही नाही, सरकारी बोर नाही, कुठं एकही नाही बोर,
बोर आहे, सरकारी एकही बोर नाही आहे इथे.
आता
ना
एकही नाही.
अंगणवाडी पाशी एक बोर पाहिजे होता.
रोड नाही आम्हाला जायला, ना पाण्याची इथं तर भरपूर आम्ही वेळेवर त्यांना प्रत्येक वेळेला विचारायचं, पाणी आठ आठ
आमचं पाण्याला कुठं जाणार?
इलेक्शन आले की नाही तेवढं गोड
दिवस येत नाही,
हा.
बोलतात, इलेक्शन झाले की विषय संपला.
पाणी कधी येणार आहे? कायम बोर,
मी काय
संपला.
कायम त्यांची मोटर जळलेलीच असते, मोटर
म्हणते माहितीये काय, ह्या सगळ्या
एक एक
झाल्या.
ह्या सगळ्या ज्या सुविधा असतात हे ना नगरसेवक आपल्या घरातनं देतात ना नगराध्यक्ष देतात. ज्या भारताचे आपण नागरिक आहोत आणि भारताच्या ह्या पूर्ण नकाशावरती आपल्या महाराष्ट्राचं काहीतरी एक अस्तित्व आहे, तर आपल्याला केंद्र शासनातून केंद्र शासनातून राज्य शासनाकडे जो निधी येतोय हा प्रत्येक नागरिकापर्यंत येतोय.
हम्म.
मग हा राहिला प्रश्न दुसऱ्या नंबर सेकंडला मी म्हणतो की आपण भारताचे नागरिक असल्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या सुविधांचा लाभ हा मिळालाच पाहिजे.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाणीपट्टी भरल्यानंतर आपल्याला पाणी देतात आणि घर फाळा भर घर मालकीचा असेल तरी सुद्धा आपल्याला घर फाळा हा भरावाच लागतो. त्यामुळे सरकार, मी असं थोडं क्रॉस जाऊन सुद्धा बोलू शकतो की बाबा सरकार हे काय स्वतःच्या खिशातून देत नाही, आम्ही थोडी त्यांना एक चतुर्थांश किंवा आम्ही त्यांना मदत आहे आपली असतेच. त्यामुळे हे सरकारनं सगळीकडे हे लक्ष द्यायलाच पाहिजे असं आमचं मत.
सगळ्या सगळ्या महिलांना एक माझा कॉमन प्रश्न आहे. तुम्ही अ, नगरपंचायतीकडनं आम्हाला या सुविधा मिळत नाहीत, त्या सुविधा मिळत नाहीत, या सगळ्या गोष्टी बोलताय, पण अ, तुम्ही सगळ्यांनी घरफाळा पाणीपट्टी भरली का
सगळ्यांनी भरले आम्ही, कुणाचीही तकलीफ नाही आहे, सगळ्यांची आमच्या.
भरले
भरलं की लगेच नोटीस
घरला पावती पावती
आम्ही
नोटीस येत्या लगेच.
घेऊनच घराकडे येतात विचार भरायसाठी.
वरच्या शिवपर्यंत गेलेलो आहे रोडच्या समस्या घेऊन, त्यात सुद्धा आम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलं की म्हणजे यायला लागल्यात, आले पण इथं शिव येऊन पण गेले, त्यांनी पण सगळं रोडचं हे केलं, पण ऍक्च्युली काही झालेलं नाही.
रोड संदर्भात?
आज आम्हाला जायला बरेचशाच प्रॉब्लेम आहेत, पावसाळ्यात तर आम्ही जाऊ शकत नाही.
रस्त्याचा प्रॉब्लेम भरपूर आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं होतंय की तू बोल किंवा मी बोल किंवा मी ह्याच्याबरोबर वाकडं होईन किंवा मी जर त्याचं नाव घेतलं तर तो माझ्यावरती रागवेल, हा प्रश्न वेगळा आहे. मला असं सांगायचं आहे की कोणी कोणाला इथं असं नोटिफाय करू नका की बाबा हे आपल्यावरती ब्लेम वगैरे करतात. आता सांगायचं झालं तर संजय महाजन सरांनी इथं पुढाकार घेऊन हा रस्ता जवळपास कलेक्टर सरांच्याकडे गेलेले, तहसीलदार असू दे, सगळ्यांच्याकडे ह्याची समस्या मांडली होती. मला असं वाटतं की हे काम आपल्या नगरसेवकांना कुठेतरी लक्ष देऊन करायला पाहिजे होतं की बाबा पुढच्या पंचवर्षामध्ये आपल्याला न प्रचार करता आपल्याला बाबा इथे यायला पाहिजे किंवा लोक पहिल्यांदा आपण निवडणुकीला उभा राहतानाच पहिला आपली एक गोल पाहिजे आपल्या डोक्यात की आपल्याला जनतेसाठी राहायचं आहे. पहिला आपल्या डोक्यात एक क्लिक पाहिजे की आपलं घर, फॅमिली ही नंतर असते आणि आपला हा जो प्रभाग असतोय हा फर्स्ट प्रायोरिटी म्हणून ठेवावा लागतोय. तर त्यांनी त्या दृष्टीनं त्यांनीच म्हणत नाहीत, गावातले असे भरपूर प्रभाग आहेत की बाबा त्यांनी त्या तत्वावरती कामं करत नाहीत. माझं स्पष्ट मत आहे, ज्यांना समाजाच्यासाठी कामं करायची नाहीत त्यांनी निवडणुकीला नाही उभारलेलं ठीक आहे. तो वार्ड एक वर्षी एखाद्या पक्षासाठी ब्लँक गेला तरीही चालेल. आणि मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा माझी एक कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाची क्वालिटी आणि जो त्याचं जे कामाचं कामाचे जे दर्जा आहे किंवा त्या माणसाचा कॉन्टॅक्ट असू दे, त्याचं नेचर असू दे, त्याचा स्वभाव असू दे, हे लक्षात घेऊनच त्याचं तिकीट डिक्लेअर करावं. असं कोणाच्या प्रेशरमध्ये येऊन नगरपंचायत आपल्याला लढवायची नाही. ह्या वर्षी नाही नगरपंचायत लढवली तरी सुद्धा हातकणंगल्यातली लोक जगतीलच.
बरोबर आहे. आता
आणि नाही हे झाली तरी सुद्धा हात
ना पाणी हे यायचं नाही का, लाईट नाही. मग लाईट कशी आली? पाण्याचं पाईप कसं टाकलं?
रस्ता नाही म्हणतात.
हा रस्ता नाही म्हणतात ना, मग कसं काय काय पासष्ट का सत्तर लाख रुपये आले ते काय कुणाच्या ह्याच्यात गेलेत काय? त्यांनी कशात घालवले त्या नगरपालिकांनी? हा गटारी नाही का काय नाही, व्यवस्था नाही का काय नाही, कशाची काय नाही. नुसतं यायची मतं मागायची, पाया पडायचं आणि घासायचं आणि जायचं. ही कुठली पद्धत आहे? त्या हॉस्पिटलमध्ये पण गोळ्या औषधं व्यवस्थित मिळत नाही. मग काय म्हणायचं?
इंजेक्शन इंजेक्शन तर नाहीच,
हा
तिथे तर दादच घेत नाहीत.
इंजेक्शन तर नाहीच, गोळ्या बिळ्या चालू आहे हॉस्पिटलमध्ये.
काय बोलायचं काय यांना? काय प्रगती करतायत?
होय.
कुठलीच प्रगती होत नाहीये, नुसतं आपलं चाललंय यांचं.
आणि गटर नाहीत, रस्ता नाही, त्याच्यामुळं माणसं पडायला लागल्यात, आजारी पडायला लागले.
अरे प- प्रत्येकाचं पाणी जायला वाट नाही, पाणी नाही.
पडवून सगळं लागतंय
हा कशाचं
प्रत्येकाच्या शेजाऱ्याच्या
माणसासना, मग काय
कायच नाही हो.
दारात रोज उठून भांडणं. अरे
करायचं आम्ही?
रोज उठून भांडणं, रोज उठून भांडणं, आणि अर्धा तासाच्या
पाणी जायचं तर तुम्ही नियोजन केलंय काय? संडास बाथरूमचा पाणी बाबा आहे.
आणि आणि पाणी पण
पुढं पाणी सोडत नाहीत.
ते एकटे
पाच पाच दिवसानं, हा, आणि पाच दिवसानं पाणी,
अर्धा अर्धा तासाच्या शिवाय पाणी सोडत नाहीत. जिथं पैसे दाबतायत पन्नास शंभर रुपये, तिथं दोन दोन तास पाणी.
हा, आणि पा
हे सगळं बघितलेलं आहे, हे सगळं काळा बाजार चाललेला आहे. आणि म्हणतात निवडून द्या, निवडून द्या. कशाचं निवडून द्यायचं यांना?
रोड नाही, गटरी नाही, मग
कशाचं निवडून द्यायचं? प्रगती जिथं होत नाही तिथं देणार नाही आम्ही, बिलकुल देणार नाही.
होय
बहिष्कार टाकला म्हणून सांगायचं आणि व्हायचं मोकळं. कोण आलं की ढोपटायचं आणि व्हायचं मोकळं, कोण पण असू दे.
अहो आठ आठ दिवसाला पाणी येतंय, मध्यरात्री पाणी येतंय, कुणाला कळत सुद्धा नाही.
वाय हा
हा, मग
एखाद्याकडे जर कळ सांगितलं तर पाणी आलेलं कळतंय.
आणि नगरपालिका कोण आहे? कोण झाला होता नगरपालिका?
होय.
पासष्ट लाख रुपये काहींच्या घासाला ठेवलं काही नाही.
तुम्हाला मला टायमिंग द्या ना पाण्याचं टायमिंग.
खरं तर या प्रभाग क्रमांक तीन मधल्या सगळ्या महिला आपल्यासोबत आहेत. नगरपंचायतमध्ये देखील काही महिला लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी होत्या. नगरपंचायतमध्ये मुख्य ज्या अधिकारी आहेत त्या देखील महिला आहेत. पण यांना आपण विचारूया की आपण आपले प्रश्न घेऊन त्या ज्या महिला लोकप्रतिनिधी आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत कधी गेलात का आणि त्यांच्याकडनं तुम्हाला जे काही सहकार्य होतं ते सहकार्य मिळालं की नाही हे सुद्धा आपण या महिलांच्याकडनं जाणून घेऊया.
पस्तीस वर्ष झाले मी इथं आहे, काही सुधारणा झालेली नाही. भरपूर लोक निवडून आली, त्यांनी काहीच केलेलं नाही या माळासाठी. बालवाडी आहे ते झोका तुटलाय ते सुद्धा व्यवस्थित केलेलं नाही तिने. रस्ते आहेत घसरून पडतात वय वयो माणसं, ती सुद्धा सुद्धा सुधारणा केलेली नाही त्यांनी. आता जे येतील त्यांना आमचा बहिष्कार आहे निवडणुकीचा. जेव्हा त्यांनी व्यवस्थित करतील तेव्हाच आम्ही त्यांना मत देणार, कोणी पण येऊ दे.
नगरपालिकेमध्ये तुम्ही इतक्या लेडीज आज कामाला आहेत, एवढे वर्कर कामाला आहेत, अहो कोण इकडे लक्ष देते? तुम्ही आज हे ग्रामीण रुग्णालय आहे, इथं किती पा पाणी साचलंय, इथं किती हे गवत वगैरे उठलंय, ह्याच्यामध्ये किती प्रकारचे ढास असतील, ह्याचं कधी तुम्ही नियोजन केलंय का? कधी एखादा तुमचा माणूस ह्या साईडला कधी आलाय का? मग तुम्ही इतकं लावलाय तिथं, ती लोक काय काम करतात?
अजून एक महत्वाचा मुद्दा आहे, हातकणंगले तालुका आहे आणि तालुक्याचं हे ग्रामीण रुग्णालय आहे. तुम्ही सहज आता जस्टच ग्रामीण रुग्णालयाचा आतला परिसर जरा ऑब्झर्वेटिव्ह करावा की बाबा त्या स्वच्छता, हेल्थ हे माणसाचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे आयुष्याचा. तर तिथनं असणारं जे हायजीन आहे ह्याच्याकडे तुम्ही थोडं लक्ष दिलं तर बरं होईल. आता परवाच आमचं जे शिशु वर्गामध्ये जे डोसचं वार्ड त्यांनी ॲक्च्युली बाहेरच्या साईडला बनवायला पाहिजे, कारण व्हायरल इन्फेक्टेड लोक होते ती तिथं बसली होती आणि तिथून मुलांना तिथं कॅरी करावं लागत होतं. शिशु वर्गाचे मी म्हणतोय की जे ऑलमोस्ट एक दीड महिन्याचा बालक असतो त्याला तिथून कॅरी करावं लागतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा गोंधळलेला इथं जो स्टाफ आहे तो त्यांना वेटिंगवरती धरतो. आम्ही त्यांना वारंवार रिक्वेस्ट टाकत होतो की बाबा हे छोटे बालक आहेत, सगळे इन्फेक्टेड लोक तुमच्या इथं आहेत, तर आम्हाला पटकन त्यांना डोस वॅक्सिन करून पटकन बाहेर गेलं तर ते ठीक वाटेल. तर त्या बाबतीत आमच्या नगरपंचायतीचं पण त्याच्यावरती थोडी का होईना कमांडेशन असते. तर त्या पद्धतीनं तुम्ही वारंवार ते तुम्हाला कामं दिल्यात तर त्याचं ऑब्झर्वेशन ही तुम्हाला पाहिजे. असं न कधी होतंय का बाबा तुम्ही तिथं येऊन कुठला पार्टचं काय ऑब्झर्वेशन केलंय किंवा त्याच्यामध्ये चेंजेस झाले हे जर नागरिकांना समजलं तर ते तुम्हाला पण कोऑपरेट थोडं गाणं करतील. आता परवा आम्ही अतिदक्षता विभागामध्ये गेलो होतो. अतिदक्षता विभाग हा पूर्ण केअरचा विभाग आहे. तर तिथं सलाईन त्यांनी जे फोडून वॅक्सिन जे केलंय तो एरिया तुम्ही बघण्यासारखा आहे. माझ्याकडे फोटो आहे, त्याचे सगळे प्रूफ आहेत, तुम्ही तो पण सजेस्ट करू शकताय. तिथं गेल्यानंतर फ्लोअरची स्वच्छता असू दे किंवा चप्पल काढायचं स्टँड असू दे, पिण्याचं पाणी असू दे, वॉशरूम असू देत, तर त्याचा एरिया हा प्रशस्तच पाहिजे आणि त्याचं डेव्हलपमेंट हे व्हायलाच पाहिजे.
नक्कीच या खरंच काही लोकांना, इथले स्थानिक जे लोक आहेत खरंच त्यांना व्हिजन आहे आणि इथले जे लोकप्रतिनिधी आहेत खरंच त्यांनी त्यांचं मार्गदर्शन घेण्यासारखं आहे. या आत्ताच्या बाईटमधनं आपल्याला ते जाणवलं की नेमकं लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची भूमिका नेमकी काय असली पाहिजे, नागरिक प्रभागातल्या नागरिकांच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी काय कार्यक्रम आखली पाहिजेत, हे आज आपल्याला राजश्री पाटील यांच्या बोलण्यातनं त्या ठिकाणी जाणवलं. नक्कीच त्यांचे जे काही मुद्दे होते ते खरंच अभ्यासू मुद्दे होते आणि नगरपंचायतमधले जे काही नगरसेवक आहेत, प्रशासक प्रशासन आहे त्यांनी ते घेण्याजोगं आहे. धन्यवाद.